नमस्कार, महाशिवरात्र जवळ येत आहे, तर सोप्या रेसिपीज आणि susnwad ह्या चॅनलमध्ये आपण आज बनवणार आहोत शिंगाड्याच्या पिठाचा शीरा. तर साहित्य बघू शकता, शिंगाड्याचं पीठ 1 वाटी, साखर 1 वाटी, तूप 1 वाटी, वेलची जायफळची पावडर, ड्रायफ्रूट्स आवडीनुसार आणि दूध. ह्या व्यतिरिक्त आणखीन एक सिक्रेट पदार्थ मी घालणार आहे, तो तुम्ही शेवटी बघा. तो पदार्थ खूप आवश्यक आहे आणि वेगळा आहे. तर आता कढई गरम केली, त्याच्यामध्ये तूप घातलं, पीठ घातलं शिंगाड्याचं आणि आता याला भाजून घेणार आहोत. आधी थोडं तूप घातलं, थोडंसं वाचवण्याचा प्रयत्न केला कमी घालण्याचा, पण नाही नाही, इथे हे घालावंच लागणार आहे. आणि आता याच्यामध्ये त्याच वेळेस थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेत, म्हणजे ते थोडेसे पिठासोबत भाजल्या गेले ना की कुरकुरीत होतात छान. तर याला थोडं जास्त वेळ भाजावं लागतं या पिठाला. दोन कारणं आहेत, एक तर याचा जो स्मेल असतो तो कमी व्हावा आणि दुसरं म्हणजे शीरा जर मोकळा झालेला हवा असेल तर त्यासाठी याला जास्त तुपामध्ये थोडं जास्त वेळ भाजणं गरजेचं आहे. तर आता बघा, याचा रंग बदलेपर्यंत मी याला भाजलेलं आहे व्यवस्थित. याच्यामध्ये ज्या मनुका घातल्या होत्या त्या छान तरंगतात आहेत फुगून. आता थोडं थोडं करून दूध घालणार आहोत आपण याच्यामध्ये. जसं जसं ते शोषून घेत आहे पीठ त्याप्रमाणे दूध घालते. तर 3.5 वाट्या साधारण मी घेतलं होतं दूध, त्याच्यापैकी मला 3 वाट्या दूध ह्याच्यामध्ये लागलं. आता जसं पिठाने शोषून घेतलं दूध त्याप्रमाणे मी घालत गेले आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये घालतोय, शेवटी असं नाही म्हणणार पण हा आता घालणार आहोत साखर. तर 1 वाटी साखर मी याला घातली. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडी आणखीन घालू शकता, पण ही व्यवस्थित वाटली मला, परफेक्ट वाटली. आता झाकून घ्यायचं आणि व्यवस्थित शिजू द्यायचं. आता शिऱ्याला तूप सुटलेलं आहे, म्हणजे साखर विरघळली, व्यवस्थित मिसळली त्याच्यामध्ये आणि तूप सुटलं ही त्याची खूण आहे की शीरा तयार झाला. आता जो मी सिक्रेट पदार्थ बोलले होते ना तो हा आहे, ते म्हणजे केशरच्या काड्या दुधात भिजवून ठेवल्या होत्या आणि हे तुम्ही अवश्य घाला. म्हणजे केशर या शिऱ्यामध्ये घातल्यानंतर ह्याची चव इतकी अप्रतिम लागते. वेलची जायफळ पावडर तर सगळेच घालतात, पण केशर आज याच्यामध्ये घालून बघा, वास जो असतो शिंगाड्याच्या पिठाचा तो 99% कमी होऊन जातो आणि मस्तपैकी असा छान गरमागरम शीरा, साबुदाण्याची खिचडी, दही, क्या बात आहे. अशा पद्धतीने उपवास नक्की करायला आवडेल.